हॅलो सर, आता आपण बघूया आपल्या हॉटेल ERP सॉफ्टवेअरमध्ये फूड मेनू किंवा आयटम लिस्ट किंवा एखादा मेनू कसा ॲड करायचा किंवा रेट वगैरे कसा चेंज करायचा. ओके, त्यासाठी तुम्ही हा डॅशबोर्ड आहे आपला, इथून तुम्ही मास्टरमधनं पण येऊ शकता आयटम्समध्ये, अदरवाईज शॉर्टकट्स बटन इथे दिलेलं आहे बघा. आयटम्सला क्लिक करायचे, इथे पूर्ण आपले सगळे आयटम लिस्ट येत आहे. ओके, इथे तुम्ही जो आयटम तुम्हाला कोणत्या बेसिसवर आयटम नेमवर सर्च करायचा आहे, ग्रुपवर बघायचा आहे, ग्रुप वाईज बघायचा आहे, तुम्ही असं असेंडिंग डिसेंडिंग करू शकता. आयटम नेमनुसार तुम्ही इथे जे प्रोडक्ट टाकाल तर तुम्ही ऑटोमॅटिक सर्च करू शकता. अदरवाईज तुम्ही इथे स्क्रोल पण करू शकता, इथे दिलेला आहे स्क्रोल. ओके, इथे सपोज एखादा <clears throat> मेनूला तुम्हाला अपडेट करायचं आहे किंवा नाव चेंज, रेट चेंज करायचं, सिम्पल डबल क्लिक करायचं त्या मेनूला, इथे सगळे डिटेल्स येतात बघा. इथे प्रोडक्टचं नाव चेंज करू शकता, ओके, त्याचा ग्रुप वगैरे चेंज करू शकता, बारकोड पण तुम्हाला पाहिजे तो टाकू शकता. आणि इथे तुम्हाला जो रेट चेंज करायचा तुम्ही टेबल सर्व्हिसमध्ये चेंज करू शकता. ओके, बाकी अदर सर्व्हिसेस पण आहे, पण मोस्टली तुमचं टेबल वाईज सर्व्हिस तुम्ही चेंज केला, बाकीचे अपडेट होतात. आणि इथे अपडेट बटनला क्लिक करायचं की तुमचा जो रेट आहे तो टाकलेला तो ऑटोमॅटिक तुमचा अपडेट होईल. त्याच्यानंतर एखादा नवीन मेनू असेल तर सिम्पल तुम्ही इथे न्यू बटनला क्लिक करायचे आहे की नवीन आयटमची एंट्री ऑटोमॅटिक ओपन होईल. इथे कोड आहे तर ऑटोमॅटिक सॉफ्टवेअर जनरेट करेल. इथे तुमचं मेनूचं नाव टाकायचं, ओके, <clears throat> number वगैरे काय असेल तर तुम्ही टाकायचं, ऑटोमॅटिक पण जनरेट होईल. इथे तुमचा ग्रुप लिकर तुम्ही बारसाठी वापरत असाल तर तुमचं 30-60 साठी तुम्हाला पेग इथे ML घ्यायचं, आणि जर तुमचा मेन बॉटल असेल तर इथे लिकर स्टॉक येईल. ओके, फूड मेनू असेल तर फूड मेनू घ्यायचं, बियर जनरल का असेल त्याप्रमाणे, स्नॅक असेल स्नॅक घ्यायचं. जो मेनू तुम्ही ऍड करता त्याप्रमाणे तुमचा इथे ग्रुप सिलेक्ट करायचं. आणि युनिट पण तुमचं मेन बॉटल असेल तर बॉटल, ML असेल तर पेग असेल तर ML, आणि स्नॅक वगैरे असेल तर पीसेस. ओके, आणि इथे तुमचा टॅक्स वगैरे तुम्ही लावत असाल तर अदरवाईज तुम्ही वॅट वगैरे ऍड करू शकता किंवा टॅक्स फ्री मध्ये ते टाकून ठेवायचं. आणि इथे तुमचं टेबल सर्व्हिसमध्ये किती रुपये चार्जेस आहे ते टाकायचं आणि सेव्ह बटनला क्लिक करायचं, तर तो मेनू आपल्या लिस्टमध्ये ऍड होईल सर. ओके सर, अशा प्रकारे तुम्ही तुमचे मेनूचे रेट नाव चेंज करू शकता किंवा नवीन मेनू ऍड करू शकता आपल्या हॉटेल ERP सॉफ्टवेअरमध्ये. Okay sir, thank you.